येणाऱ्या वर्गानिहाय पारितोषिक ठेवलेली आहे आणि पारितोषिकाची रक्कमसुद्धा साधीसुधी ठेवलेली नाही आहे. त्या विद्यार्थ्याला सुद्धा असं वाटलं पाहिजे की आपण जी मेहनत करतो आहोत आणि या मेहनतीचं फळ आपल्याला जे मिळतंय, प्रथम क्रमांकाला 5,000 रुपयाचं बक्षीस ठेवलेली आहे आम्ही. एका वर्गाच्या चौथीचा असेल तरी त्याला 5,000, सातवीला 5,000, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या म्हणून असं एका वर्गाकरता जवळजवळ 60-65 हजाराचं आम्ही त्या ठिकाणी पारितोषिकाची मोठी रक्कम ठेवलेली आहे. आणि हेच विद्यार्थी आमचे उद्याच्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये जे राज्य शासनाची आणि केंद्र सरकारची शिष्यवृत्ती परीक्षा होईल, त्या परीक्षेमध्ये 100% यशस्वी होतील, अशा प्रकारचं आम्हाला त्यातनं ते चित्र पाहायला मिळतंय. आज या ठिकाणी आमचं ही समर्थ शलाका शिष्यवृत्ती परीक्षा संस्थेच्या आपल्या राज्यात कुठेही नाही अशा प्रकारची परीक्षा, फक्त आमच्या संस्थेपुरती आहे. फक्त आमच्या संस्थेतच ही अशा प्रकारची परीक्षा संस्थेने ठरवून घेतलेली आहे. आदरणीय कृष्णरावजी भेगडे साहेबांनी हे स्वप्न शिष्यवृत्ती परीक्षेचं किंवा स्पर्धा परीक्षा, शिष्यवृत्ती म्हणजे स्पर्धा परीक्षेचं स्वप्न त्यांनी हा जो संकल्प, त्यांची जी आहे संकल्पना ती आहे, ती पुढे नेण्याचं काम आम्ही करतो. आणि ह्या माध्यमातून संतोष यांनी सांगितल्याप्रमाणे देशाच्या स्वातंत्र्य लढण्यासाठी जसे विद्यार्थी शाळांमध्ये आमच्या तयार झाले, तसं आता भविष्यात देखील राज्य शासनाच्या प्रशासनामध्ये, मग ती तालुका पातळीवर असेल, जिल्हा पातळीवर असेल, कलेक्टरपर्यंतची किंवा त्याच्याही पुढे राज्यात मंत्रालयातले विद्यार्थी जर या संस्थांच्या, आमच्या श्री संस्थांचे ज्या फॅकल्टीज आहेत, आमच्या 7 शाळा आहेत, 8 शाळा आहेत, या शाळांमधील विद्यार्थी भविष्यात आपल्याला दिसला पाहिजे. त्याचा सराव, त्याची तयारी आम्ही या वर्गांपासून सुरू केलेली आहे. आणि हे वर्ग त्यामुळे शाळा पातळीवरती नियोजनातच आम्ही सगळं हे ठेवलेलं आहे. आणि हा खरं म्हणजे आमच्या दृष्टीने किंवा आम्ही ही एक अभिमानाची गोष्ट करतो आहोत, याचाच अभिमान आम्हाला सर्वाधिक आहे. अशा पद्धतीचं हे नियोजन आम्ही या परीक्षांचं केलं होतं. येत्या 7 फेब्रुवारीला सरांनी सांगितल्याप्रमाणे अंतिम परीक्षा होईल आणि 7 फेब्रुवारीला 9वीची फक्त परीक्षा राहिलेली आहे. कारण आम्ही ज्या वेळेला स्पर्धा परीक्षा पहिल्या वर्षी सुरू केली त्यावेळेला फक्त प्रयोग म्हणून नववीचा वर्ग घेतला होता. आम्हालाही त्या परीक्षेचं, स्पर्धा परीक्षेची आम्हालाही संचालकांना किंवा आम्ही शालेय समितीचे अध्यक्ष म्हणून काम करतो आहोत, आम्हालाही त्याची एवढी त्या स्पर्धा परीक्षेची आयडिया नव्हती. म्हणून आम्ही पहिला नववीवर प्रयोग केला आणि मग त्याच्या पुढच्या वर्षी आम्ही चौथी आणि सातवी त्याला जॉईन केलं. आमच्याकडं काही शाळांना ज्युनियर कॉलेज आहे, तर ज्या ज्युनियर कॉलेजमध्ये येणारे आमचे कॉमर्स असेल किंवा सायन्स असेल, त्या येणाऱ्या विद्यार्थ्यांना 11वीला त्यांना सुद्धा या परीक्षेचा सराव देऊन 12वी झाल्याबरोबरच लगेच या यंत्रणेमध्ये, CETच्या यंत्रणेमध्ये सहभागी करून घेता येईल. म्हणून आम्ही हा प्रयोग या 4 वर्गांना 4 वर्ष झाले करतो आहोत. आणि आता इतके आमच्या सर्व शिक्षकांना, विद्यार्थ्यांना, आता चौथीचा विद्यार्थी आमच्याकडे 2 वेळा परीक्षेला बसणार, एकदा सातवीत गेल्यावर बसणार आहे, त्याच्यामध्ये इतर वर्ग का गाळले आम्ही, तर त्या वर्गाला पाचवीला पूर्वी राज्य शासनाची शिष्यवृत्ती परीक्षा होती, आठवीला का गाळलं तर आठवीला सुद्धा राज्य शासनाची शिष्यवृत्ती परीक्षा आहे, सातवीला आमची आहे, नववीला आहे, सातवीत आहे आणि पाचवीत आहे. म्हणजे सर्व वर्गांना स्पर्धा परीक्षा दरवर्षी आमचा अभ्यासक्रम चालू राहतो आणि त्या पद्धतीने हे होतंय.
आणि यावर्षी चौथीला पण स्कॉलरशिप
आणि यावर्षी पुन्हा आम्ही आता रिझल्ट लवकर द्यायचं कारण यावर्षी फक्त आम्ही जो रिझल्ट खूपच लवकर जाहीर करतो, कारण हा दरवर्षी आम्ही फेब्रुवारी करायचो, 3 वर्षी आलो, पण आम्ही ह्या वर्षी मुद्दाम तो लवकर घेण्याचं कारण असं आहे की यावर्षी गव्हर्नमेंट म्हणजे राज्य शासनाने चौथीची परीक्षा जी आहे शिष्यवृत्तीची चौथी करता सुरू केली आहे आणि 27 तारखेला आपलं सातवीलाही सुरू केलेली आहे.
26 एप्रिल
मग आमच्याकडे दोन्ही परीक्षेचे विद्यार्थी बसलेले होते. आता यातनं जे आम्हाला फिल्टर लावून जे विद्यार्थी भेटतील त्या विद्यार्थ्यांना 100% शिष्यवृत्ती मिळेल आणि त्यांचा 2 महिने आम्हाला अभ्यास करून घेता पण येईल, सराव करून घेता येईल आणि आम्ही करू तो आम्ही फिल्टरमध्ये. आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मावळ तालुक्यामध्ये या चौथीचे आणि या सातवीचे, म्हणजे आमच्या शिष्यवृत्ती समर्थ शलाका परीक्षेमध्ये आलेले विद्यार्थी आम्हाला त्याचा तिथे बेनिफिट देऊन जातील असं आमचं हे झाल्यामुळे आम्ही हे अचानक शनिवारी हा विषय झाला आणि लगेच आपल्याला सर्वांची संपर्क करून आम्ही आज आपल्याबरोबर या निकालाच्या संदर्भात एक प्रेस नोट पण दिलेली आहे. त्या संदर्भात जर काही असेल तर ठीक, नाही तर आमचे संस्थेचे सचिव विनायक दादा हे निकालाचं पहिल्या क्रमांकांचे निकाल कसे आहेत याचं वाचन करतील. फक्त पहिला नंबरला किती गुण पडलेले आहेत ते सांगतील दादा तुम्हाला. चौथीचं सांगा.
चौथीच्या याला प्रथम क्रमांक 174 मार्काचा आलेला आहे.
200 पैकी मार्क आहेत, 200 पैकी 174 मार्क मिळवलेला पहिला विद्यार्थी आहे.
आणि 2 मार्काला एक प्रश्न होता.
तुझं नाव आणि शाळा.
पैसा पण प्राथमिक शाळा 174 मार्क चौथीला. त्याचप्रमाणे प्रथम क्रमांक, प्रथम क्रमांक
174
रिझल्ट देतो तुम्हाला सगळा.
त्याचप्रमाणे इयत्ता सातवीसाठी शिर्के निशांत निलेश एकवीरा विद्या मंदिराचा विद्यार्थी आहे, त्याला 174 मार्क पडलेले.
पहिला आलेला विद्यार्थी.
पहिला आलेला विद्यार्थी, फक्त पहिलेच सांगतो आपण. आता नववीचा आपण नंतर देणार.
नववीला होता. 11वी.
11वीला प्रथम क्रमांक जो आलेला आहे तुपे अक्षय लव, पवना ज्युनियर कॉलेज, आपलं काळे कॉलनीचं आहे, त्याचा विद्यार्थी आलेला आहे. 124 मार्क आहे. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी विद्या मंदिर
ते नाही, खालचा खालचा.
ते खालचे तीन, हे तीनच गट आहे.
आपल्या माहितीसाठी सांगतो,
चौथीचा 200 पैकी किती फायदा आलेला?
174.
174.
चौथीचा
पैसाबंड प्राथमिक शाळा. सातवीचा जो आलेला आहे तो एकविरा विद्या मंदिर, तो पण 174.
तो एक तो पण
आणि 11वीचा जो आलाय तुपे अक्षय लहू, पवना ज्युनियर कॉलेज, तो 124 मार्काचा आहे.
124. नववीचे जे आमचे विद्यार्थी आहेत, आम्ही 20% म्हणजे 20% यातनं पुढच्या परीक्षेसाठी याचे सिलेक्शन करणार आहोत. म्हणजे पहिला चाळणी जी आहे ती आत्ता झाली, त्यातनं जे 20% विद्यार्थी येतील त्यांची परीक्षा 7 फेब्रुवारीला घेतली जाईल आणि मग निकाल दिला जाईल.
एकूण 366 विद्यार्थी नववीचे बसले होते संस्थेतून आणि 366 पैकी म्हणजे 76 विद्यार्थी हे अंतिम परीक्षेसाठी पात्र झालेले आहेत.
पात्र झाले. हां,
76 विद्यार्थ्यांची अंतिम परीक्षा ही 7 फेब्रुवारीला होणार आहे. आणि 7 फेब्रुवारीला त्या अंतिम परीक्षेमध्ये जे विद्यार्थी जो पहिला, दुसरा, तिसरा येईल त्याचा निकाल त्यानंतर तो लगेच दुसऱ्या दिवशी तो निकाल जाहीर होईल आणि या स्पर्धेचा बक्षीस समारंभ पुढच्या 4-8 दिवसामध्ये लगेच फेब्रुवारीच्या सेकंड दुसऱ्या आठवड्यात हा बक्षीस समारंभ करण्याचं
फेब्रुवारी.
म्हणजे 15 फेब्रुवारीच्या आसपास
नियोजन, म्हणजे दहावी बारावीच्या परीक्षा SSC बोर्डाच्या परीक्षा चालू व्हायच्या अगोदरच निकाल जाहीर करून बक्षीस समारंभ हा घेऊन टाकायचं नियोजन आम्ही करतोय.
पूर्वी.
कारण दहावी बारावीच्या एकदा परीक्षा सुरू झाल्या म्हणजे शिक्षक मंडळी सगळे सुपरवायझिंगला बिझी होतात आणि शाळांचं नियोजन पण थोडं सकाळच्या सत्रामध्ये शाळा ठेवल्या जातात. त्यामुळं दहावी बारावीचे परीक्षा सुरू व्हायच्या अगोदर निकाल जाहीर करून दहावीचा अंतिम निकाल जाहीर करून बक्षीस समारंभ घेण्याचा आमचा मानस आहे.
परीक्षेचं स्वरूप असं होतं, सगळ्या वर्गांना 90 मिनिट आणि 100 प्रश्न, प्रत्येकी 2 गुण. आणि अभ्यासक्रम आम्ही पाठवला होता सगळ्यांना.
चार विषय त्याच्यामध्ये सरासरी समाविष्ट होते. एक होता मराठी, दुसरा बुद्धिमत्ता, गणित आणि जनरल नॉलेज, असे चार विषय त्याला विभागून त्याच्या त्या शिष्यवृत्तीच्या ह्याच्याप्रमाणे दिलेले होते आणि ते आधीच कळवलेले होते संस्थेने त्यांना, आणि त्यामुळे काय प्रश्न येत नव्हता आणि ते सगळ्या पालकांनाही कळवलेलं होतं. ज्या दिवशी आम्ही हा परीक्षेचं नियोजन केलं त्याच दिवशी सर्व पालकांना या अभ्यासक्रमाची माहिती कळवलेली होती. वेळोवेळी पालक सभा घेतल्या, पालकांना मुलगा काय करायला आम्ही त्याला लावतोय हे सांगण्यात आलं. स्पर्धा परीक्षेचं महत्त्व त्यांना कळून दिलं. म्हणजे थोडक्यात जवळजवळ आमच्या संस्थेत जेवढे विद्यार्थी आहेत आता आणि गेल्या वर्षी किंवा आधीच्या वर्षात सगळ्यांच्या घरामध्ये जवळजवळ 4-5 हजार कुटुंबामध्ये आम्ही MPSC परीक्षा काय असते, UPSC परीक्षा काय असते, पालक आणि विद्यार्थी यांच्या समवेत सभा घेऊन आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती राज्य शासनाच्या MPSC असेल किंवा UPSCच्या असेल याच्या बाबतीत जनजागृती करण्याचा जो एक विषय आम्ही या निमित्तानं साधला की पालकांपर्यंत शिष्यवृत्तीला बसवलंय ना आम्ही, आता याचा लाभ काय पुढे भविष्यात तुमच्या मुलगाला, जसं CETचं मी सांगितलं तुम्हाला तसं हे सर्व पालकांपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. 5,000 पालकांच्या वर आकडा झाला असेल, कारण दरवर्षी आमची संख्या साधारणपणे हायस्कूलची तेवढी आहे. तर दरवर्षी पालकांच्या सभा, पालकांना हे आता रिझल्ट झाल्यानंतर काही शाळांमध्ये सत्कार समारंभ आपापल्या शाळांमध्ये होतील. हा विषय मुलांना जास्तीत जास्त याच्यामध्ये या स्पर्धा परीक्षेमध्ये म्हणजेच प्रशासनामध्ये प्रवेश करणाऱ्या परीक्षेची तयारी म्हणून आम्ही त्यांची सवय करून घेतो आहोत. आणि संस्थेमध्ये आणि तालुक्यामध्ये नव्हे जिल्ह्यातच अशा प्रकारचा अभिनव प्रयोग संतोष शेठच्या माध्यमातून आम्ही करतो आहोत आणि त्याला खरोखर चांगल्या प्रकारचं यश येत आहे आणि भविष्यात देखील येणार आहे. आमचा विद्यार्थी या सगळ्या शाळांमधून जो 12वी झालेला असेल त्याला CET किंवा अन्य काही अशा स्पर्धा परीक्षा कोणत्याही असो त्याला काहीच अडचण येणार नाही. पेपर कळला नाही, वेळ कळली नाही, घाई कळली नाही, या सगळ्या गोष्टी त्याला काहीच अडचण राहणार नाही, अशा प्रकारचं नियोजन.
मला टाकून
म्हणजे याच्यामध्ये वेळापत्रकामध्ये तासिका कशा असतात किंवा कसं टीचिंग केलं जातं तेवढं सांगा ना थोडंसं.
हो, आम्ही एक तास एक्स्ट्रा ठेवलाय सगळ्या शाळांना.
बोल नका.
म्हणजे तासिका व्यतिरिक्त जे काय असतील ते.
हो, आपली शाळा काही ठिकाणी 9 तास, 8 तास, 9 तास जे
हा भरले ना
ज्यादा तास आपण नाही घेत
असते, ज्यादा तासच
हा
काहीच.
शिष्यवृत्ती आणि त्याचं नियोजन केलं.
साहेबांनी.
गाव पातळीवर आता तळेगावमध्ये, तळेगावातल्या शाळा एक तास अगोदर जादा तास घेतले जातात.
प्रत्येक शिक्षकाला एक तास जादा काम करावं लागतं.
पण जे ग्रामीण भागातल्या ज्या शाळा आहेत जिथं शिक्षक तळेगावातून जातात, मग तिथं शाळा संपल्यानंतर, शाळा सुटल्यानंतर तिथं जादा तास घेतला जातो आणि त्या विद्यार्थ्यांना चौथी असेल, चौथी सातवी असेल, चौथीच्या आता आमच्या दोन तशा आहेत, पैसा पण प्राथमिक शाळा आहे आणि पवनेला एक आहे सुरू झालेली पवना प्राथमिक शाळा.
414. CC
आणि मग सातवीला सगळ्या
ते याच्यात एकात 18 भरणे, एकात 2.
माध्यमिक शाळा संस्थेच्या, नववीला सगळ्या माध्यमिक शाळा, अकरावीला जेवढे ज्युनियर कॉलेजेस आमचे सातीच्या साती ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी अकरावीच्या या स्पर्धा परीक्षेला बसतात, की जेणेकरून त्यांना.
त्याचे किती 18 भरायचे उद्या तरी इकडे दुसऱ्या याला भरून टाक. दोन पेपर उद्या परत आले की तिकडे भर. या परीक्षा घेतो ना.